अंमली पदार्थांचे रील इन्स्टाग्रामवर व्हायरल करणाऱ्या चार आरोपींना नवी मुंबई पोलिसांनी केले गजाआड लवकर व्हायरल होण्याच्या नादात तरुणाई विविध प्रकारचे विचित्र आणि विक्षिप्त प्रकार करत आहे नवी मुंबईत तर चक्क काही मुलांनी अंमली पदार्थ घेऊन रील बनवण्याचा धक्कादायक प्रकार केला आहे अंमली पदार्थ विकणे जसे कायद्याने गुन्हा आहे तसेच अंमली पदार्थांचे उदात्तीकरण करणे देखील तरुणांसाठी घातक आहे त्यामुळे नवी मुंबई पोलिसांनी चक्क चौघांना अटक केली आहे ही रील व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी नवी मुंबई पोलिसांकडे तक्रार दाखल केल्या होत्या सहा तारखेला बेलापूर येथील पंचशील नगर परिसरात अंमली पदार्थांची विक्री होणार असून तेथे हे चारही तरुण असल्याची पोलिसांना माहिती मिळाली त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून संतोष दिनेश कांबळे वय बावीस सलमान सलीम दौला वय एकोणतीस सनी दिनेश कांबळे वय चोवीस व आणखी एका अल्पवयीन मुलासह या चौघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पाच लाख चाळीस हजार रुपयांचा हेरोईन हा अंमली पदार्थ जप्त केला आहे त्यांच्याजवळ आढळून आलेल्या अंमली पदार्थामुळे तसेच इन्स्टाग्रामवर ते अंमली पदार्थ घेताना रील बनवण्याचे व्हिडिओ बनवल्यामुळे पोलिसांनी सात मार्च रोजी त्यांना रात्री पावणे तीनला ला अटक केली असून त्यांना तब्बल अकरा मार्च पर्यंत कोठडी सुनावली आहे नवी मुंबईतील सर्व शाळकरी मुलं कॉलेजची मुलं यांना नवी मुंबई पोलिसांकडून एक अपील आपण कृपया करून कुठलंही मादक पदार्थाचं सेवन करू नये विशेष करून जे ड्रग्स हे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये चॉकलेट्स बना टॉफीज बना किंवा पान सिगारेट याच्या स्वरूपामध्ये जे ड्रग्स काही लोक जबरदस्तीने किंवा प्रेमाने भुलवून आपल्याला याचं सेवन करायला आग्रह करतायत तर त्या गोष्टी कृपया करून त्याचं सेवन करू नये आपण कधी आपल्याला हाय वाटतं लो वाटतं आनंद येतो पण हा क्षणिक असतो आणि हा तुमचं आयुष्य बर्बाद करू शकतं तुमचं जे ध्येय आहे आयुष्याचं त्या ध्येयापासून तुम्हाला भरकटवू शकतं त्यामुळे कृपया करून आपण कुठल्याही प्रकारचं असं च सेवन से से करू नये